सन 2000 ते 2005 या काळातील ही घटना असावी. आम्ही कॉलेजला असताना बऱ्याच लोकांकडून ऐकली होती. कुणी म्हणायचं ही घटना अकोल्याची आहे, काहींनी हा किस्सा नागपूरचा असल्याचं म्हटलं होतं, तर काही आजही ही घटना अमरावतीला घडली होती असं सांगतात. पण ही नेमकी कुठे घडली यापेक्षा कशी घडली यातच आम्हाला जास्त रस होता. तसेच ही एक सत्य घटना होती की दंतकथा याबद्दल सुद्धा पक्की अशी माहिती नाही. परंतु प्रत्येकाच्या तोंडून ऐकलेल्या या घटनाक्रमात बऱ्याच अंशी साम्य होतं हे मात्र नक्की. त्यामुळेच एका सामान्य ऑटोवाल्यासोबत घडलेला हा प्रकार आजही मला असामान्य वाटतो. ती डिसेंबर महिन्यातील बोचरी थंडीची रात्र होती आणि त्यातच ती अमावस्येची रात्र होती.